अय पोरे, काय काय लागली?
हम्म? अहो, पार्स पार्सल आले या.
हा, कुणी आणलं या?
काय माहित कोण आणले, पोराने दिले आणून मला, आपल्या इथल्या कुल्यानं.
कोणत्या? दाखव.
हा, पोस्टाहून आले पार्सल.
काय तू? Name Sakshi Paramvir Potbhare, address at Anegaon, post Dhanegaon, camp, taluka Kaij, जिल्हा बीड, डिस्ट्रिक्ट बीड, महाराष्ट्र. आपला पिन कोड हे सगळा पत्ता आहे की आपला?
हा,
इंस्टाग्राम करून आलाय का?
काय माहित मला येते का मागवायचे.
ह्यात काय ग? हा,
अजून काय तर दोन बॉक्स असले,
काय आहे नेमकं?
काय माहित.
हा, शंटासारखा वास यायलाय. बघ बरं, काढ बरं काय आहे ते. हा हा, काय आहे की बाई?
शेंटवणे
आता कसं काढायचे? चिकटपट्टी आणि हिंदाय लागले बाबा. हा,
काय तर असेल मग मध्ये. मला गिफ्ट आलेलं मला.
कोणाला? तुला? पण काय असं मग सांग की, माहित तर नाही.
हम्म.
हा, काय आहे? होय,
आता उघडायला की उघडून बघा की काय आहे.
मग सांग ना माहित. मला गिफ्ट आलं या, मग सांग ना काय आहे ते.
आ, किती पॅकिंग केलंय व.
तुला गिफ्ट आलंय तर. हो, लांबून आलेलं दिसतंय काहीतरी का नाही?
हम्म.
माझ्या बी काही कामाचं असेल तर तेवढंच म्हणून आपलं फोडू लागायले. निघालं तर निघलं, मला बी काहीतरी शेंटासारखा वास यायला तेवढंच. मला तर वाटतं शेंटची डबीच असेल काय की मग.
अजून काढलंच नाव का?
पण तीन तीन काय आहे काय? तीन तीन ह्याच्यामध्ये काय आहे?
हा, ही
हा, काय साबण?
साबण
होय बाई, साबण. होय, अगं माय,
साबण
होय इथं
गोर व्हायचं आहे काय की तुम्हाला दिले भरपूर.
हो ह्याच्यात मला का
तुम्ही काळे आहात म्हणून तुम्हाला गोर व्हायला दिलंय.
घेतय मला आणि तिकडे आहे काय बी नाही. अरे का चिकटपट्टी कुठं आहे? तुला दिला असेल. मी काळा आहे म्हणून काय बोलू नको बरं का, मी सांगायला लागलोय.
खरं वा, तुम्ही काळे आहात म्हणून तुम्हाला दिले व.
चला, मला वाट मला शेंटासारखा वास आला. शेंटासारखा साबण आहेत सगळे. हा,
काय माहित.
मला तर काय का काय
पावाचं आहे काय केलं?
का हा
पाव.
पाव नाही मेन कापड आहे काहीतरी वरून.
हं.
काय बी म्हणते आई, पाव पाव असतंय का असलं?
काय
कोणी दिलंय?
काय हा लांबून आलंय कुठून तरी, काय माहिती कुठून आलंय ती.
कोणी दिलंय?
पाठविलं या साक्षीसाठी. आणि मालिया मी काळा आहे म्हणून मला पाठवले. मा माझ्या कामाचं काय निघत आहे का बघायला लागलो तर. होय ना, लय चिकट पट्ट्या बी जाम लावल्यात बाबा. का नाही
हम्म.
काय
हम्म, लय जाम लावलं का?
काय मला ते कोणाला ठाऊक.
साब
साबण आहे ते
गो गोर साबण.
आई, साबण आहे हे.
लांबून आलेला आहे कुठून तरी.
सुवास साबण आहे.
आ सुवाशी.
सुवास.
म्हणजे
महाग होते सुवास साबण.
काय असतंय ते
साबण.
अंगाला लावायचा.
हं.
मग निघाला नाही बा,
हे का ते काय असं?
निघाला का नाही का?
हम्म.
हा
हो.
मला झालंय काय किंवा गोर व्हायचं क्रीम ब्रीम. हा
मग काय याच्यात बी साबण.
वा ओके. हे बघ ता ता आता मी बी गोर होणार. हा हा कोणी पाठीलाय किंवा दाखव इकडं इकडं. हो क्रीम लाव त्या ते लाव.
मला काय खायचं?
नमस्कार मित्रांनो, तर बघा ही हे अशा प्रकारच्या क्रीम आलेल्या आहेत पार्सलमध्ये. ज्यांनी कोणी दिले त्यांनी thank you, धन्यवाद दिल्याबद्दल.
धन्यवाद.
ही ही याच्यामध्ये आहे साबण आणि ही ही क्रीम आहेत.
एकदा आम्ही ट्राय करून बघतो.
म्हणजे टो टोन फ्रेश अगर वांग वांग जायची ही क्रीम आहे. ही बघू शकता.
हम्म.
ही गोरा व्हायची आहे काय की <coughs>
आलं का?
लावते आम्ही.
मला तर हा
मी
आलं का?
तो
लावते आता.
आलं आलं
आहे मला आहे ती.
मला आहे.
का तिकडं?
धन्यवाद म्हण ज्यांनी कोणी दिली त्यांनी thank you आणि धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
बघा या अशा प्रकारचे आहेत.